अनेक महिन्यानंतर मनोज जरांगे कुटुंबियांसमवेत पत्नीने औक्षण करून घरी केले स्वागत. मराठा आरक्षणासाठी मागील अनेक महिन्यांपासून मनोज जरांगे यांचा लढा सुरू आहे. याच दरम्यान मनोज जरांगे हे तब्बल 5 महिन्यांनी त्यांच्या घरी परतले. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी घरी जाणार नाही, मनोज जरांगेने असा पण केला होता. त्यानंतर तब्बल 5 महिन्यांनी मनोज जरांगे यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. तसेच यावेळी त्यांची पत्नी सौमित्रा जरांगे, मुलगी पल्लवी आणि वैष्णवी जरांगे यांनी त्यांचे औक्षण करून घरी स्वागत केले. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी गावात 29 ऑगस्ट रोजी आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणस्थळी पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटू लागले. त्यानंतर मनोज जरांगे यांचे आंदोलन संपूर्ण राज्यभरात पोहोचले. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली होती. मी घरी 2 दिवसांचा पाहुणा म्हणून आलोय. अध्यादेशाची अंमलबजावणी होईपर्यंत आपला लढा सुरू होणार आहे. संपूर्ण समाजाने मला कुटुंबासारखं प्रेम दिलं, त्यामुळे मला कुटुंबाची आठवण आली नाही अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी घरी पोहोचल्यानंतर दिली. जोपर्यंत कायदा होऊन त्या कायद्याअंतर्गत एका तरी व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलं. त्याच पार्श्वभूमीवर 10 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषण करणार असल्याची घोषणा यावेळी मनोज जरांगे यांनी केली आहे. तसेच यावेळी त्यांनी सरकारच्या भूमिकेवर देखील शंका असल्याचं म्हणून दाखवलं आहे. त्यामुळे जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.